नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपल्या व्हिडिओमध्ये सर्व स्पर्धा परीक्षेसाठी पंचवीस पंचवीस प्रश्नांचा सराव घेत आहोत आपण. त्यासाठी आपल्याला तलाठी भरतीवर जास्त भर दिलेला आहे, परंतु पोलीस भरतीसुद्धा त्या त्यापेक्षाही खूप खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण की पोलीस भरती करणारे विद्यार्थी भरपूर असल्यामुळे आजचा व्हिडिओ खास पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. परंतु हा व्हिडिओ तलाठी भरती करणाऱ्यांनी जरी पाहिला तरीसुद्धा ते खूप महत्त्व त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तसेच सर्व सरळ सेवा भरतीसाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समाजाने समाज आणि संस्थापक यांची माहिती देणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढे समाज आहेत त्याची समाजाची नोट्स काढून मिळवलेली माहिती आहे ही, आणि त्यांचे संस्थापक यावरती परीक्षेमध्ये हमखास दोन किंवा तीन प्रश्न नक्की येतात आणि यावरती प्रश्न आले तर तुम्हाला लवकर उत्तर काढता यावे ह्यासाठी तुम्हाला समाज आणि संस्थापक हे पाठच करावे लागतील. त्यामुळे आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी थोडक्यात पण महत्त्वाचा आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. तसेच आजचा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंतसुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करू शकता, जरी लाईक नाही केले तरी चालेल, सबस्क्राईब नाही केले तरी चालेल मित्रांनो, परंतु गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा मित्रांनो. हा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो आणि तुमच्यासाठी खास नोट्स नोट्स काढून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो बघा, आज आजचा प्रश्न आहे समाज आणि संस्थापक. महाराष्ट्र राज्यात जेवढे समाज निर्माण केले त्यांच्याविषयी माहिती आहे मित्रांनो. तर बघा, समाज आणि संस्थापकामध्ये पहिला समाज आहे ब्राह्मो समाज मित्रांनो. ब्राह्मो समाज कोणी निर्माण केला आहे तर राजाराम मोहन राय यांनी केलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रत्येक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येक समाज हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर ब्राह्मो समाज राजाराम मोहन राय यांनी स्थापन केलेला आहे. दुसरा मित्रांनो आर्य समाज. आर्य समाज हा कोणी स्थापन केला आहे तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी स्थापन केलेला आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, आर्य समाज स्वामी दयानंद सरस्वती यांनी स्थापन केलेला आहे. तिसरा समाज आहे मित्रांनो प्रार्थना समाज. प्रार्थना समाज कोणी निर्माण केलेला आहे तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केलेला आहे. हमखास परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न, याला नोट करून घ्या मित्रांनो. प्रत्येक परीक्षेमध्ये एम पी सीच्याच परीक्षेमध्ये भरपूर वेळा आलेला प्रश्न आहे हा. प्रार्थना समाज कोणी स्थापन केला आहे तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी स्थापन केलेला आहे मित्रांनो. त्यामुळे हा पॉईंट खूप खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, दीन ई इलाही मनसबदारी प्रथा. आता दोन समाज आहेत मित्रांनो, दीन ई इलाही आणि मनसबदारी प्रथा. हा सुद्धा प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये आलेला आहे मित्रांनो. हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. हा समाज खूप महत्त्वाचा आहे कारण की हा अकबर अकबरनं स्थापन केलेला आहे. अकबर हा खूप खूप महत्त्वाचा इम्पॉर्टंट संस्थापक आहे. मुस्लिम समाजातील संस्थापक आहे हो. हा मुघल काळातील अकबर होऊन गेला. याच्या कथा तुम्ही ऐकल्या असतील. त्यामुळे मुघल मुघल काळातील अकबर हा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्यांनी दिन ई दिन ए इलाही मनसबदारी प्रथा हे दोन प्रथा सुरू केलेल्या आहेत अकबरनं, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढचा समाज आहे भक्ती आंदोलन. बघा मित्रांनो, भक्ती आंदोलन हा स हा कोणी स्थापन केला आहे? रामानुज यांनी स्थापन केलेला आहे. भक्ती समाज कोणी स्थापन केलेला आहे? तर रामानुज यांनी केलेला आहे. शीख धर्म, शीख धर्म मित्रांनो हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. यामधील प्रत्येक पॉईंटच खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगणार नाही हा महत्त्वाचा आहे तो महत्त्वाचा आहे, कारण की हे जे आलेले आहेत परीक्षेला ते सुद्धा मी महत्त्वाचे म्हणते, परंतु सर्व समाज खूप महत्त्वाचे आहेत आणि प्रत्येक समाजावरती प्रश्न विचारले जातात. त्यामुळे तुम्ही प्रत पहिल्या वेळेस आले होते म्हणजे हाच परीक्षेला येईल असे करू नका, सगळे समाज पाठ करून ठेवा, त्यामुळे तुम्हाला परीक्षेमध्ये कठीण जाणार नाही. तर शीख धर्म समाज गुरु नानक यांनी स्थापन केलेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. पुढचा समाज आहे बौद्ध धर्म. बौद्ध धर्म महावीर स्वामी यांनी स्थापन केलेला आहे, तुम्हाला माहितीच आहे. पुढचा समाज आहे इस्लाम धर्म स्थापना. तर मित्रांनो हजरत मोहम्मद साहब, बघा हजरत मोहम्मद सामे सहा साहब यांनी स्थापन केलेले आहे आणि हिजरी समन्वयत सुद्धा हजरत मोहम्मद साहे साहब यांनी स्थापन केलेलं आहे. खूप महत्त्वाचा पॉईंट आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि परीक्षेमध्ये हमखास विचारले जाणारे प्रश्न आहेत मित्रांनो. आज म्हणून तर तुमच्यासाठी खूप नोट्स काढून आलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, पुढचा समाज आहे पारसी धर्म प्रवर्तक. तर मित्रांनो जतृ जतृष्ट यांनी स्थापन केलेला आहे. पारसी धर्म प्रवर्तक हे जतृष्ट यांनी स्थापन केलेलं आहे. शक समन्वयत कनिष्क, शक समन्वयत हा समाज कनिष्क यांनी स्थापन केलेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. शक समन्वयत हा कनिष्क यांनी स्थापन केलेला आहे. मौर्य वंश संस्थापक, बघा मित्रांनो मौर्य वंश संस्थापक चंद्रगुप्त मौर्य यांनी स्थापन केलेला आहे. मौर्य वंश संस्थापक हे तुम्ही पाठच करून ठेवा मित्रांनो. चंद्रगुप्त मौर्य तुम्हाला वारंवार हे सांगत आलेले आहे की तुम्ही हे समाज पाठ करून ठेवा मित्रांनो. बघा न्यायदर्शन, न्यायदर्शन गौतम बुद्ध यांनी स्थापन केलेलं आहे न्यायदर्शन. वैशेषिक दर्शन महर्षी कणाद यांनी स्थापन केलेलं आहे. वैशेषिक दर्शन कोणी स्थापन केलं आहे? महर्षी कणाद यांनी स्थापन केलेलं आहे. सांख्य दर्शन महर्षी कपिल यांनी स्थापन केलेलं आहे. योग दर्शन, योग दर्शन महर्षी पतंजली यांनी स्थापन केलेलं आहे. मीमांस दर्शन महर्षी जैमिनी यांनी स्थापन केलेलं आहे. बघा मित्रांनो हे दर्शन दर्शन वैशेषिक दर्शन, सांख्य दर्शन, योग्य दर्शन आणि मीमांस दर्शन यामध्ये सर्व महर्षींनी स्थापन केलेलं आहे. परंतु हे कोण कोणते महर्षी आहेत बघा, कणाद आहे, कपिल आहे, पतंजली आहे आणि जैमिनी आहे. आणि काही वेळेस आपण काय करतो, वैशेषिक दर्शन महर्षी कणाद एवढंच पाठ करून शकतो आणि परीक्षेमध्ये दर्शन आलं की महर्षी कणाद, या ठिकाणी आपण उत्तर लिहून येतो, परंतु मित्रांनो पहिलेच वैश्विक दर्शन, सांख्य दर्शन, योग्य दर्शन आणि मीमांसा दर्शन हे चार प्रकार वेगवेगळे आहेत आणि वेगवेगळ्या महर्षींनी स्थापन केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल. आणि मित्रांनो हे सर्व प्रश्न तुम्हाला पहिली ते बारावीच्या पुस्तकात सापडतील, त्यामुळे तुम्हाला पहिली ते बारावीचे जे केसाठी पुस्तके वाचणे खूप गरजेचे आहेत मित्रांनो. शालेय अभ्यासक्रमावर भरपूर प्रश्न विचारले जातात मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला पहिली ते बारावीचा प्र पुस्तकांचा अभ्यास करायचा आहे आणि हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. तर बघा आता रामकृष्ण मिशन, रामकृष्ण मिशन स्वामी विवेकानंद यांनी स्थापन केलेलं आहे मित्रांनो. रामकृष्ण मिशन कोणी स्थापन केलं? स्वामी विवेकानंद यांनी स्थापन केलेलं आहे. गुप्त वंश संस्थापक, गुप्त वंश संस्थापक श्रीगुप्त यांनी स्थापन केलेलं आहे. गुप्त वंश संस्थापक कोणी केले? श्रीगुप्त यांनी स्थापन केले आहे. खालसा पंथ गुरु गोविंद सिंह यांनी स्थापन केले आहे. खालसा पंथ कोणी केले आहे? गुरु गोविंद सिंह यांनी स्थापन केलेलं आहे. मुघल साम्राज्य स्थापना, बघा मित्रांनो मुघल साम्राज्य स्थापना बाबर यांनी केलेले आहे. हे लक्षात ठेवा मित्रांनो, हे सर्व तुम्हाला पाठ्यपुस्तकात मिळणार आहे, प पहिली ते बारावीच्या पाठ्यपुस्तकात मिळणार आहे. मुघल साम्राज्य स्थापना हे बाबर या यांनी स्थापन केलेले आहे. तर पुढचं आहे मित्रांनो विजयनगर साम्राज्य स्थापना, विजयनगर साम्राज्य स्थापना हरिहर व बुक्का यांनी स्थापन केलेलं आहे मित्रांनो. हरिहर आणि बुक्का हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट असे असे संस्थापक आहेत मित्रांनो. हरिहर आणि बुक्का हे तुम्हाला इतिहासामध्ये सापडतील. तुम्हाला आठवीचा इतिहास किंवा सातवीचा इतिहास किंवा पाचवी इतिहास या पुस्तकाचा अभ्यास नक्की करायचा आहे मित्रांनो. आणि अकरावीचा इतिहास यामध्ये तुम्हाला भरपूर प्रश्न सापडणार आहेत. त्यानंतर तुम्हाला दिल्ली सल्तनत स्थापना कोणी केलेली आहे? कुतुबुद्दीन ऐबक यांनी केलेली आहे. दिल्लीची सल्तनत स्थापना कुतुबुद्दीन ऐबक हे सर्व महत्त्वाचे संस्थापक आहेत मित्रांनो, यांच्यावरती नक्की प्रश्न विचारले जातात. सतीप्रथा अंत लॉर्ड विलियम बेंटिक, सतीप्रथा अंत लॉर्ड विलियम बेंटिक. आंदोलन असहयोग्य आंदोलन कोणकोणते आहेत बघा मित्रांनो. आंदोलन असहयोग्य, सविनय अवज्ञा, खेडा, चंपारण्य, नमक, भारत छोडो आणि आंदोलन हे कोणी केलेले आहेत आंदोलन मित्रांनो, हे तर लक्षात ठेवा. असहयोग, सविनय अवज्ञा, खेडा, चंपारण्य, नमक, भारत छोडो आंदोलन हे सर्व आंदोलने मित्रांनो महात्मा गांधी यांनी केलेले आहेत. त्यामुळे महात्मा गांधीवर सुद्धा नक्की प्रश्न विचारले जातात, त्यामुळे या सर्व प्रश्नाचा तुम्हाला नक्की अभ्यास करायचा आहे मित्रांनो. पुढचं घेऊया. पुढचं आहे मित्रांनो हरिजन संघ स्थापना. बघा मित्रांनो हरिजन संघ स्थापना कोणी स्थापन केली आहे? महात्मा गांधींनी स्थापन केली आहे. हरिजन संघ स्थापना महात्मा गांधी यांनी केली आहे. आझाद हिंद फौज स्थापना, तर मित्रांनो आझाद हिंद फौज स्थापना कोणी केली स्थापन केली आहे? रासबिहारी बोस यांनी स्थापन केलेली आहे. त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. थोडं स्पष्ट होत असेल तर स्लो करते. बघा, भूदान आंदोलन. आता भूदान आंदोलन कोणी स्थापन केले? तर आचार्य विनोबा भावे यांनी स्थापन केलेलं आहे. भूदान आंदोलन कोणी स्थापन केलेलं आहे? आचार्य विनोबा भावे यांनी स्थापन केलेलं आहे. Red Cross, Red Cross Henry Dunant. Red Cross कोणी स्थापन केले आहे? हेनरी ड्युनेट यांनी स्थापन केलेले आहे मित्रांनो. स्वराज्य पार्टी स्थापना, स्वराज्य पार्टी स्थापना कोणी स्थापन केली आहे? पंडित मोतीलाल नेहरू यांनी स्थापन केलेलं आहे. मित्रांनो, सगळ्या सगळेच पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा. स्वराज्य पार्टी स्थापना पंडित मोतीलाल नेहरू यांनी स्थापन केली आहे मित्रांनो. पुढचं बघा, गदर पार्टी स्थापना कोणी केली आहे? लाला हरदयाल. बघा मित्रांनो, ग गदर पार्टी स्थापना कोणी केली आहे? लाला हरदयाल. वंदे मातरम कोणी स्था स्थापन केलं आहे? बंकिमचंद्र चटर्जी. बघा मित्रांनो, वंदे मातरम कोणी स्थापन केलं आहे? बंकिमचंद्र चटर्जी यांनी स्थापन केलं आहे. सुवर्ण मंदिर निर्माण, सुवर्ण मंदिर निर्माण कोणी केलं आहे? गुरु अर्जुन देव. गुरु अर्जुन देव. बघा मित्रांनो, सुवर्ण मंदिरसुद्धा स्थापनाची सांगितलं आहे गुरु अर्जुन अर्जुन देव. त्यामुळे वंदे मातरम तर आपल्याला माहितीच आहे मित्रांनो, बंकिमचंद्र चटर्जी यांनी केलं आहे. त्यामुळे सुवर्ण मंदिर निर्माणसुद्धा गुरु अर्जुन देव यांनी स्थापन केले आहे. आता बघा, बारदोली आंदोलन. हे आपल्याला आंदोलन काही आंदोलन लक्षात राहत नाहीत मित्रांनो, कारण की हे कधी आपण वाचलेलेच नसतात आणि आठवणीत येत नाही. तर बारदोली आंदोलन कोणी केलं आहे? तर वल्लभभाई पटेल यांनी केलं आहे. याचा उल्लेख आपण जास्त करून घेत नाही मित्रांनो, पण असे प्रश्न परीक्षेमध्ये नक्की पडतात जे आपल्याला माहिती नाहीत, असेच प्रश्न परीक्षेमध्ये नक्की येतात, आपल्याला कन्फ्यूज करतात आणि आपलं उत्तर चुकतं मित्रांनो. त्यामुळे बारदोली आंदोलन वल्लभभाई पटेल यांनी स्थापन केले आहे. पाकिस्तान स्थापना मो अली जिन्ना यांनी स्थापन केले आहे. पाकिस्तान स्थापना मो अली जिन्ना यांनी स्थापन केले आहे. इंडियन असोसिएशन स्थापना मित्रांनो सुरेंद्रनाथ यांनी केलेली आहे. सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी केली आहे मित्रांनो. इंडियन असोसिएशन स्थापना सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी केलेली आहे. ओरोविले आश्रम स्थापना. बघा आता मित्रांनो, इथं आपण बारदोली आंदोलन ऐकलं होतं, इथं ओरोविले हे पण आश्रम आपल्या वाचनात नाही मित्रांनो, तरीसुद्धा ओरोविले आश्रम हे स्थापना कोणी केली आहे? अरविंद घोष यांनी केलेले आहे. आपल्याला अरविंद घोष माहिती असतं, परंतु ओले ओरोविले आश्रम स्थापना कोणी केली आहे हे माहीत नसतं. तर मित्रांनो, ओरोविले आश्रम स्थापना कोणी केली आहे? तर अरविंद घोष यांनी केलेली आहे. बघा, रुसू क्रांती जनक. बघा, रुसू क्रांतीजनक कोणी स्थापन केले आहे? लेनिन यांनी केलेले आहे. तर रुसू क्रांतीजनक लेनिन यांनी स्थापन केले आहे. आता पुढचं आहे जामा मस्जिद निर्माण. जामा मस्जिद निर्माण तर शहाजहान शहाजहान यांनी केलेलं आहे. जामा मस्जिद निर्माण हे शहाजहान यांनी केले आहे. पुढचं आहे विश्व भारती स्थापना. बघा मित्रांनो, विश्व भारती स्थापना हे रवींद्रनाथ टागोर यांनी केलेलं आहे. विश्व भारती स्थापना हे रवींद्रनाथ टागोर यांनी केलेलं आहे. दास प्रथा उन्मूलन, दास प्रथा उन्मूलन अब्राहम लिंकन यांनी केलं आहे. दास प्रथा उन्मूलन अब्राहम लिंकन यांनी केलेलं आहे. चिपको आंदोलन, चिपको आंदोलन सुंदरलाल भोग बहुगुणा यांनी केलेलं आहे. चिपको आंदोलन कोणी केलं आहे? सुंदरलाल बहुगुणा यांनी केलं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला चिपको आंदोलन माहिती असतं पण कोणी केलं आहे हे माहिती नाही, तर सुंदरलाल बहुगुणा यांनी केलेलं आहे. आजचा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट मित्रांनो आहे. सर्व स सरळ सेवा भरतीसाठी तुम्हाला खूप महत्त्वाचा जाणार आहे आजचा व्हिडिओ. तर पुढचं बघा, बँकाचे राष्ट्रीयकरण कोणी केले आहे? तर मित्रांनो, बँकांचे राष्ट्रीयकरण आपल्या इंदिरा गांधी यांनी केलेले आहे. लक्षात ठेवा, बँकांचे राष्ट्रीयकरणावर तर बँकेमध्ये बँकेच्या परीक्षा देणाऱ्या सुद्धा परीक्षेमध्ये असा प्रश्न नक्की पडतो मित्रांनो. बँकेचे राष्ट्रीयकरण कोणी केले आहे? तरी इंदिरा गांधी यांनी केलेलं आहे. पुढचं आहे ऑल इंडिया विमेन्स. बघा मित्रांनो, ऑल इंडिया विमेन्स व क्रॉपेस स्थापना, ऑल इंडिया विमेन्स व क्रॉपेस स्थापना कोणी केली आहे? श्रीमती कमलादेवी यांनी केली आहे. श्रीमती कमलादेवी यांनी केली आहे. भारत कम्युनिस्ट पार्टी स्थापना, बघा मित्रांनो, भारत कम्युनिस्ट पार्टी स्थापना कोणी केली आहे? एम एन राय यांनी केली आहे. भारत कम्युनिस्ट पार्टी स्थापना एम एन राय यांनी केलेली आहे. पुढचं बघा, नॅशनल काँग्रेस स्थापना, नॅशनल काँग्रेस स्थापना शेख अब्दुल्ला यांनी केलेली आहे. नॅशनल काँग्रेस स्थापना शेख अब्दुल्ला यांनी केलेली आहे. संस्कृत व्याकरण जनक, बघा मित्रांनो, संस्कृत व्याकरण जनक यांनी पाणिनी केले आहे. मराठी व्याकरणामध्ये पाणिनीचा उल्लेख मोठ्या प्रमाणात केला जातो मित्रांनो. संस्कृत व्याकरण जनक हे पाणिनी यांनी स्थाप पाणिनी यांनी स्थापन केलेले आहे. मराठी व्याकरणाचे जनक म्हणून पाणिनी हे ओळखले जाते. मराठी व्याकरणावरती सुद्धा हा प्रश्न नक्की पडतो मित्रांनो, त्यामुळे लक्षात ठेवा. मरा कुठलाही प्रश्न जी केमध्ये नक्की येतो. संस्थापक असो, कादंबरीकार असो, ग्रंथकार असो किंवा व्याकरणावरती सुद्धा प्रश्न आहे. स्थापना केलेले मराठी व्याकरण कोणी स्थापन केलेले आहे? तर पाणिनी यांनी स्थापन केलेलं आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आहे शीख राज्य स्थापना. शीख राज्य स्थाप शीख राज्य स्थापना हे कोणी स्थापन केले आहे? महाराजा रणजित महाराजा रणजित सिंह यांनी स्थापन केलेलं आहे मित्रांनो. शीख राज्य स्थापना हे कोणी स्थापन केले आहे? महाराजा रणजित रणजित सिंह यांनी स्थापन केलेले आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आणि महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाही आवडला तरी लाईक करू नका, शेअर करू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला जर रेग्युलरली माहिती हवी असेल तरच तुम्ही लाईक करू शकता. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं तर तुम्हाला डेली महत्त्वाच्या नोट्स मिळल्या जातील. तसेच तुम्हाला पोलीस भरती आणि तलाठी भरतीसाठी महत्त्वपूर्ण असे सर्व माहिती या व्हिडिओद्वारे तुम्हाला मिळाली जाईल. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे क्लास लावायची गरज नाही, कारण की इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला आमच्या व्हिडिओद्वारे लवकरात लवकर पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तुम्ही लाईक केलं आणि सबस्क्राईब केलं किंवा कमेंट केला तरी मला कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळणार नाही, परंतु चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या गरजू मित्र, जर तुम्हाला गरज नसेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा की ज्यांना क्लास लावून अभ्यास करणे शक्य नाही, परंतु एखादी सरकारी नोकरी मिळवायची अपेक्षा आहे, इच्छा आहे, आकांक्षा आहे, तर ही माहिती तुम्ही तुमच्यासाठी खास आहे, तुमच्या मित्रांसाठी खास आहे आणि गृहिणीसाठी तर अत्यंत खास आहे की जे आपल्याला घरकाम करून किंवा घरातील कामातून वेळ काढून अभ्यासाला तुम्हाला नोट्स काढता येत नाहीत किंवा नोट्स काढायला तुम्हाला वेळ मिळत नाही, अशासाठी तुम्हाला ही उपयुक्त माहिती खूप माहिती उपयुक्त आहे. त्यामुळे तुम्ही ज्या महिला गृहिणी आहेत की घरी घरी बसून अभ्यास करतायत त्या महिलांसाठी हा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची माहिती कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.